नमस्कार. जायकवाडी धरणावर सर्व अवलंबून असणाऱ्या सर्व नागरिक बंधूंना आणि शेतकऱ्यांना आनंदाची आणि दिलासादायक बातमी आलेली आहे. सध्या महाराष्ट्रात पावसाचा जोर जरी कमी झालेला असला त्यामुळे धरणात येणारी आवक थोडीफार कमी झालेली आहे. पण सध्या जायकवाडी धरणाची आजची एकूण परिस्थिती काय आहे, जायकवाडी धरणात संपूर्ण साठा पाण्याचा किती झालेला आहे, पाहूयात या सविस्तर माहिती आपल्या khabar Maharashtrachi या चॅनलच्या माध्यमातून. पण शेतकरी मित्रांनो, तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच जायकवाडी संदर्भात अपडेट आपल्याला पाहायला मिळतील. तर आज शनिवार पाच जुलै दोन हजार पंचवीस, आज सकाळी साडे अकरा वाले वाजता आलेल्या अपडेटनुसार जायकवाडी धरणामध्ये येणारी जी आवक होती ती थोडीफारच मंदावलेली आहे. तर सध्या दोन हजार एकशे अडुसष्ट क्युसेकने आवक येत असून जायकवाडी धरणाचा एकूण पाणीसाठा हा एकसष्ट पूर्णांक पन्नास टी एम सी एवढा झालेला आहे. तर यामधील उपयुक्त पाणीसाठा हा पस्तीस पूर्णांक त्रेचाळीस टी एम सी इतका आहे. तर आज सकाळी साडे अकरा वाजता आलेल्या अपडेटनुसार जायकवाडी धरण सेहेचाळीस पूर्णांक तेवीस टक्के एवढं भरलेलं आहे. पण मागील वर्षी याच दिवशी धरण चार पूर्णांक एकतीस टक्के एवढं भरलेले आहे. तर शेतकरी मित्रांनो, ही आता पन्नाशीकडे वाटचाल जायकवाडीची झाले असल्यामुळे ही सर्व नागरिकांना दिलासा देणारी बातमी आहे. तर मित्रांनो, अशाच माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.